सप्टेंबर 2022 कतारमध्ये भारतीय नौदलाच्या 8 माजी जवानांना अटक करण्यात आली होती आणि त्यांना कतारच्या न्यायालयाने थेट फाशीची शिक्षा देखील सुनावली होती. कतार न्यायालयाच्या या निर्णयावर भारत सरकारने आश्चर्यही व्यक्त केलं होतं. पण आता या संदर्भात एक मोठी अपडेट समोर आली आहे. कतारमध्ये भारतीय नौदलाच्या ज्या 8 माजी अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती ती शिक्षा आता रद्द करण्यात आली आहे. भारताकडून दाखल करण्यात आलेल्या अपिलीनंतर स्थानिक कोर्टाने त्यांची फाशीची शिक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतला. मोदी सरकारच्या प्रयत्नांना फळ मिळालं आणि ती शिक्षा रद्द झाली. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आपल्या लोकांचे प्राण वाचवण्यासाठी पडद्यामागे सक्रिय होते असं देखील म्हटलं जात आहे. खरंच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रयत्नातून ही शिक्षा रद्द झाली आहे का? कतारमधल्या त्या 8 लोकांचे प्राण वाचवण्यासाठी खरंच मोदीजींची कूटनीती उपयोगी आली आहे का? पडद्यामागे नेमकं काय घडलं जाणून घेऊया आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहताय TOD Marathi. मागील वर्षी 25 ऑक्टोबर रोजी मीतू भार्गव नावाच्या महिलेने ट्विट करत सांगितलं होतं की भारतीय नौदलाचे 8 माजी अधिकारी 57 दिवसांपासून कतारची राजधानी दोहामध्ये बेकायदेशीर पद्धतीने अटकेत आहेत. मीतू भार्गव ह्या कमांडर पूर्णेंद्रू तिवारी यांची बहीण आहे. या अधिकाऱ्यांना कथितरित्या इस्रायलसाठी हेरगिरी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. कतारच्या न्यूज वेबसाईटनुसार या माजी अधिकाऱ्यांनी कतारमधील सबमरीन प्रोजेक्ट संबंधितील माहिती इस्रायलला दिल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. मात्र कतार सरकारने या माजी अधिकाऱ्यांवर लावलेल्या आरोपांबद्दल कुठलीही विशेष माहिती भारत सरकारला दिली नव्हती किंवा कुठलीही स्पष्टता भारत सरकारला दिली नव्हती आणि थेट त्या अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. फाशीची शिक्षा सुनावण्यात आलेल्या भारतीय नौदलाच्या निवृत्त अधिकाऱ्यांना कतारची गुप्तचर संस्था स्टेट सिक्युरिटी ब्युरोने अटक केली होती. कतार न्यायालयाने भारतीय नौदलाच्या 8 माजी जवानांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली होती, ज्यामध्ये captain Navtej Singh Gill, captain Birendra Kumar, captain Saurabh Vashisht, commander Amit Nagpal, commander Purnendu Tiwari, commander Sugunakar Pakala, commander Sanjeev Gupta आणि नविक रागेश, तर अशा या 8 माजी नौसैनिकांची नावं आहेत. तर या 8 भारतीयांना मागील वर्षी हेरगिरी केल्याच्या कथित आरोपाखाली अटक करण्यात आली होती, अशी माहिती देखील समोर आली होती. कतारच्या न्यायालयाने भारतीय नौदलाच्या माजी 8 अधिकाऱ्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देखील सुनावली. अधिकृतपणे कतारने आरोपाबाबत कधीच काहीच सांगितलं नव्हतं, पण आता या प्रकरणामधली एक मोठी अपडेट समोर आली. ती अपडेट म्हणजे शेवटी जे अपेक्षित होतं तेच घडलं. कतारला 8 भारतीयांना फाशीची शिक्षा देणारा जो आदेश होता तो रद्द करावा लागला आहे. तेथील न्यायालयाने माजी भारतीय नौसैनिकांना जी शिक्षा सुनावली होती ती शिक्षा आता रद्द केली आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय मोदी सरकारच्या प्रयत्नांना देण्यात येत आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आपल्या लोकांचे प्राण वाचवण्यासाठी पडद्यामागे सक्रिय होते असं देखील म्हटलं जात आहे. ते झालं असं की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कतारचे अमीर शेख तमीम बिन अहमद अल्थानी यांची काही आठवड्यांपूर्वी दुबईत थेट भेट झाली होती आणि त्याच भेटीमुळे ही शिक्षा रद्द करण्यात आल्याची चर्चा आता सुरू आहे.
वास्तविक या प्रकरणात कतार आणि भारत यांच्यातील संबंधांची भूमिका महत्त्वाची आहे असं देखील म्हटलं जात आहे. पण या सर्वबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Times of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.